नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझ्या पाठीमाग जो प्लॉट बघत आहे बरोबर नव्वद ते पंच्याण्णव दिवसाचा प्लॉट आहे आणि आजची जी परिस्थिती जर बघितला तर एक दोन तीन जेटा चौथा, इथं जर बघितला तर एक दोन आणि जेटा हा तिसरा. जेटाची जर उंची बघितला तर हे का पाच साडेपाच फुटाची उंची आहे आणि फुटवे जर जेटाच्या कांड्या मोजल्या तर एक दोन तीन हे जेटाच्या कांड्या आहेत. याला फुटवे काढण्यासाठी पर्याय काय करायचा आणि कोणती आळवणी ख फवारणी करायची, कोणते खताचे डोस टाकायचे हे ऐकण्यासाठी या ब्लॉकमध्ये शेवटपर्यंत राहायला लागते. तर मित्रांनो, माझ्या पाठीमाग हा जो प्लॉट बघत आहे याला नव्वद ते पंच्याण्णव दिवस झालेत आणि पंच्याण्णव दिवसामध्ये आजची जर परिस्थिती बघितला तर बघा एक दोन तीन आणि जटा चौथा, इथं जर बघितला तर एक दोन आणि हे जटा तिसरा. जटाची उंची बघा तुम्ही शेतकरी मित्रांनो, पाच साडेपाच फुटाच्या आसपास जटाची उंची आहे. कांड्या जर मेजला तर एक दोन आणि तीन, तीन तीन कांड्या झालेत पण फुटवा एक दोन एक दोनच आहे, कुठेही तर फुटवा सुद्धा नाहीये, अशी परिस्थिती आहे. तर आंतरपिकामध्ये बी बऱ्याच ठिकाणी फुटव्यांची फुटवा नसतो आणि जेटाचीच फक्त उंची वाढते, जेटाच फक्त वाढतो. तर याच्यावर पर्याय काय? याच्यावर पर्याय शेतकरी मित्रांनो काय असतं माहिती आहे का, याला एक आळवणी, एक खताचा डोस आणि एक फवारणीचा डोस हे देणं फार गरजेचं असतं. जेव्हा तुम्ही हे देत गेला तेव्हा तुम्हाला तीस ते पस्तीस दिवसामध्ये फुटव्यांची संख्या जेवढी पाहिजे आहे तेवढी मेंटेन होते आणि योग्य प्रकारे आणि जाड फुटवा निघतो, तेही जेट्टा न काढता. अजून एकदा ऐका शेतकरी मित्रांनो, जेट्टा न काढता आपल्याला फुटवे काढता येतात. तर ते कसं शक्य आहे? तर शेतकरी मित्रांनो, मी रासायनिक खताचा डोस सांगतो तुम्हाला. पहिला ज्यावेळी तुम्हाला जेव्हा पाऊस कमी व्हायला चालू होतो आणि लवकरात लवकर जमीन उपसाला आणण्यासाठी एक रासायनिक खताचा डोस द्यायचा असतो, तो कोणता? तर चोवीस चोवीस एकरी दोन पोती, एक अमोनियम सल्फेट आणि दोन तंबाखूचे धूस. हे टाकल्यानंतर हे जमिनीमध्ये टाकून घ्यायचं. हे टाकल्या टाकल्या दुसऱ्या दिवशी ड्रिंचिंग घ्यायची. ड्रिंचिंग देते वेळी बी फुटवा काढण्यासाठी कोणतं योग्य आळवणी असावी. आता आम्ही आमच्या कंपनीचं आचार्य ॲग्रोचं शुगर किंगमधलं पावडर नंबर एकची पहिली आळवणी आणि त्यासोबत बारा एकसष्ट देतो. दोनशे लिटर पाण्यातनं याची आळवणी दिल्यानंतर आपल्याला चांगल्या प्रमाणात आणि मोठ्या जाड संख्येमध्ये जाडीमध्ये चांगला फुटवा असा मोठ्या प्रमाणात फुटवे निघायला चालू होतात. तिसरी जी फवारणी आहे, ही फवारणी ही जी उंची आहे जेट्याची, ही एक सलग उंची वाढत असते मावचर वाढल्यामुळं. ही उंची स्टॉप करण्यासाठी आपण फवारणी देतो. ती फवारणी कोणती आहे ते आमच्याबरोबर ज्यावेळी तुम्ही कॉन्टॅक्ट करशील तेव्हाच आम्ही ती फवारणी देऊ शकतो, कारण आम्ही ओपन करू शकत नाही. ती पॉलिसी ओपन न केल्यामुळं आम्हासनी त्याचा फायदा काही तर मिळावा. आम्ही एवढे वर्ष मार्केटमध्ये काम करतो, यासाठी आम्ही ती पॉलिसी ओपन करणार नाही. त्याच्यामुळं तुम्हाला जर फुटवे काढायचे असले, तुमचा एक शिवडी प्लॉट असेल तर आमच्याबरोबर संपर्क साधा. ही माहिती आवडली असली लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करा. नमस्कार.